नमस्कार, मी सुप्रिया. Recipes by supriya मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मिक्स व्हेज विथ मशरूम. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात.
मिक्स व्हेज विथ मशरूम करण्यासाठी या ठिकाणी आपल्याला सगळ्यात अगोदर ग्रेव्ही तयार करून घ्यायची आहे. तर ग्रेव्ही करण्यासाठी या ठिकाणी मी एका कढईमध्ये दोन चमचे तेल घालून घेतलेलं आहे. त्यानंतर दोन मीडियम साईजचे उभे कापून घेतलेले कांदे घालून घेतलेले आहेत. हा कांदा आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. तेलामध्ये कमी गॅसवरती आपल्याला हा कांदा जो आहे तो परतवून घ्यायचा आहे, जेणेकरून यातला कच्चटपणा जो आहे तो निघून जाईल. कांदा परतेपर्यंत या ठिकाणी एका छोट्या पातेल्यामध्ये अर्धा चमचा मगजबी, चार ते पाच काजू आणि अर्धा चमचा खसखस घालून घेतलेले आहे. यामध्ये आपल्याला साधारणतः अर्धा ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये दोन बेडगी मिरची घालून हे सगळे पदार्थ जे आहेत ते आपल्याला उकळून घ्यायचे आहे आणि थंड करून घ्यायचे आहेत. या ठिकाणी आपला कांदा जो आहे तोही परतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला एक मीडियम साईजचा उभा कापून घेतलेला टोमॅटो जो आहे तो घालून घ्यायचा आहे. या ठिकाणी आपण दोन कांदे एक टोमॅटो असं प्रमाण या ठिकाणी आपण घेतलेलं आहे. टोमॅटो घालून घेतल्यानंतर तो आपल्याला थोडासा परतून घ्यायचा आहे. परतताना यामध्ये आपल्याला चिमूटभर मीठ घालून घ्यायचं आहे. मिठामुळे कांदा आणि टोमॅटो जो आहे तो पटकन शिजण्यासाठी किंवा परतण्यासाठी मदत होते, म्हणून या ठिकाणी आपल्याला मिठाचा वापर करायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी एक इंच आल्याचे तुकडे आणि चार ते पाच लसणाच्या पाकळ्या घालून घेतलेल्या आहे. त्यानंतर एक टेबलस्पून किसून घेतलेला खोबरा घालून घेतलेला आहे. हे सगळे पदार्थ आपल्याला एक मिनिटभर व्यवस्थित परतवून घ्यायचे आहे. यानंतर यामध्ये आता खडा मसाला घालून घ्यायचा आहे. या ठिकाणी दालचिनी, तमालपत्र, दोन ते तीन लवंग, दोन ते तीन मिरे, एक बडी वेलची, स्टार फूल हे सगळे खडा मसाला जे आहेत ते घालून घेतलेले आहेत. खडा मसाला जर सुरुवातीला घातला तर त्याचा फ्लेवर जो आहे जसा हवा तसा आपल्या भाजीला येत नाही, त्यासाठी आपण खडा मसाला जो आहे तो नंतर घालून घेतलेला आहे. या ठिकाणी सगळं साहित्य जे आहे ते घालून झालेलं आहे. कांदा टोमॅटोही बऱ्यापैकी शिजलेला आहे. आता हे सगळे पदार्थ आपल्याला एक वाफ देऊन घ्यायचे आहेत. साधारणतः तीन ते चार मिनटं जे आहे ते आपल्याला वाफ देऊन घ्यायचे आहे.
साधारणतः तीन ते चार मिनिटांनंतर टोमॅटो, कांदा आणि इतर पदार्थ जे आहेत ते व्यवस्थित शिजलेले आहेत. आता हे आपल्याला थंड होण्यासाठी साईडला ठेवून घ्यायचे आहेत.
त्यानंतर कढईमध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला भाज्या ज्या आहेत त्या परतवून घ्यायच्या आहेत. या ठिकाणी आवडीनुसार भाज्या ज्या आहेत त्या घालून घ्यायच्या आहेत. या ठिकाणी मी फ्लॉवर, मटार, फरसबी, गाजर, बटाटा ह्या सगळ्या भाज्या ज्या आहेत त्या घालून घेतलेल्या आहेत. ह्या आपल्याला साधारणतः एक अर्धा मिनिटभर तेलावरती व्यवस्थित परतून घ्यायच्या आहे, जेणेकरून त्याचा जो कच्चा वास आहे तो निघून जाईल. त्यानंतर यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालून यावरती झाकण ठेवून याला वाफवून घ्यायचं आहे. या ठिकाणी भाज्या परतताना आपण पाण्याचा वापर केलेला नाही, फक्त तेलावर आणि वाफेवरती भाज्या ज्या आहेत त्या शिजवून घेतलेल्या आहेत. तर या ठिकाणी आपल्या भाज्या ज्या आहेत त्या व्यवस्थित शिजलेल्या आहेत. यानंतर ग्रेव्ही जी आहे ती तयार करून घेऊयात. या ठिकाणी आपण काजू, मगजबी आणि मिरच्या ज्या आहेत त्या भिजत घालून घेतलेल्या होत्या. यातलं पाणी जे आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. हे सगळे पदार्थ जे आहेत ते आपल्याला कांदा टोमॅटोसोबतच वाटून घ्यायचे आहे. वाटताना यामध्ये आपण जे गाळून घेतलेलं पाणी आहे ते घालून याची प्युरी तयार करून घेतलेली आहे. आता एका कढईमध्ये चार ते पाच चमचे तेल घालून घेऊयात. नंतर तयार केलेली जी प्युरी आहे ती यामध्ये घालून घ्यायची आहे. या ठिकाणी तेल जे आहे ते बऱ्यापैकी गरम झाल्यानंतर आपण लगेच प्युरी घालून ती साधारणतः एक अर्धा मिनिटभर आपल्याला या तेलावरती परतवून घ्यायची आहे व्यवस्थित. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला मसाले घालून घ्यायचे आहे. हॉटेल स्टाईलने करतो आहोत त्यामुळे मसाल्यांचा वापर जो आहे तो या ठिकाणी जास्तीचा केलेला आहे. सगळ्यात अगोदर हळद, लाल तिखट, काळा मसाला, कांदा लसूण मसाला, गरम मसाला, धनाजिरा पूड, सब्जी मसाला आणि किचन किंग मसाला हे सगळे मसाले जे आहेत ते घालून आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. जसे जशी ग्रेव्ही परतत जाईल तसा तसा तिला कलर आणि तरी किंवा तेल जे आहे ते सुटायला सुरुवात होते. या ठिकाणी साधारणतः दहा ते बारा मिनिटांनंतर ग्रेव्हीला छान असं तेल सुटल्यानंतर त्यानंतर परतून ठेवलेल्या भाज्या आणि मशरूम जे आहेत ते या ठिकाणी घालून घ्यायचं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून भाज्या ज्या आहेत त्या व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहे.
भाज्या ज्या आहेत त्या ग्रेव्हीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी जे आहे ते आवश्यकतेनुसार या ठिकाणी घालून घ्यायचं आहे. मी या ठिकाणी साधारणतः एक ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे. पुन्हा एकदा हे सगळे व्यवस्थित मिक्स करून घेऊन याला एक उकळी आणून घेऊयात. भाजी जी आहे ती उकळलेली आहे.
हॉटेलसारखा घट्टसरपणा जो आहे तो आपल्या भाजीला आलेला आहे. यामध्ये आता आपल्याला बटर घालून घ्यायचं आहे. बटर नसेल तर त्याऐवजी एक चमचा साजूक तूप आणि एक चमचा फ्रेश क्रीम किंवा दुधाची साय यावरती घालून भाजी जी आहे ती उकळून घ्यायची आहे. अशा पद्धतीने dhaba style mix veg with mushroom जी आहे ती तयार झालेली आहे. ज्यावेळी आपण गॅस बंद करणार त्यावेळी यावरती थोडीशी कसुरी मेथी घालून घ्यायची आहे, जेणेकरून छान असा फ्लेवर जो आहे तो कसुरी मेथीचा याला यावा. तर अशा पद्धतीने परफेक्ट हॉटेल स्टाईल किंवा dhaba style mix veg with mushroom जी आहे ती आपली तयार झालेली आहे.
आजची आपली रेसिपी आवडली असेल तर नक्की करून बघा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात आपल्या नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.